Doctor Avneesh Gupte, मणक्यांचे सुपर स्पेशलिस्ट. आज आपल्यासोबत उरली कांचनचे काकू आहेत. आता त्यांच्या बाबतीत मला थोडासा दोन शब्द बोलायचे. त्यांच्या मागच्या महिन्यात चोवीस तारखेला भरपूर मोठा मानेचा आणि कमरेचा ऑपरेशन दोन्ही एकत्र एका दिवशी एका भुलाखाली झाला. ऑपरेशनच्या आधी त्यांना चालता येत नव्हता, म्हणजे सगळं आयुष्य अवघड झालं होतं. चारही हातपाय कमजोर, थोडा पण चालायचं जमत नव्हतं. आणि आज एक महिना पण झालेला नाहीये. आपण त्यांना विचारू किती फरक पडलेला आहे.
मी सौ Fulawati Eknath Pangare, राहणार उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आणि माझी जन्मतारीख वीस सात एकोणीसशे एकोणपन्नास. मला म्हणजे आता पंच्याहत्तर पूर्ण होऊन मी शहात्तरव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे.
आज मावशींचा बर्थडे आहे म्हणून मी केक मागवतोय.
आणि
आज नेमकी काय झालं, त्यांचा बर्थडे बर्थडे निमित्त फेर तपासणी, पहिली फेर तपासणी आहे. आणि मागच्या महिन्यात ऑपरेशन केलेलं आहे. आज त्यांचे टाके वाके सगळं त्याची पट्टी वट्टी करण्यासाठी आली पहिल्यांदा.
सगळं ओके, व्यवस्थित आहे.
आणि आता चर्चा होणार आहे, कारण तिथे सर्व लोक बसलेले मणक्यावरचे. आता आमच्या आमचा एकमेव हॉस्पिटल आहे महाराष्ट्रात जिथे फक्त आणि फक्त पेशंट मणक्यांचे असतात, दुसरे मी काही आतमध्ये घेत नाही, ऍडमिट करत नाही, ट्रीटमेंट करत नाही, फक्त मणक्यांचे. असं आमचे एकमेव हॉस्पिटल आहे. तर सांगायचं तात्पर्य काय आहे की मावशींची व्याधी किती जास्त होती, असा त्रास कोणाला वाढून त्रास होणे, चारही हातपाय अपंगत्व, लघवी संडासचा ताबा कमी झाला, चालता येत नव्हता, म्हणजे सगळं कंट्रोल इथनं खाली दबल्यामुळे सगळं चारही हातपायमुळे आणि टॉयलेट लघवी सगळं कमी पडलं होतं. आता किती किती चार शिर झाली हातपायाची, हे चार शिर आणि लघवी संडासची वेगळी शिर, ही सहा शिरांवरती, म्हणजे लघवी संडास उजवा डावा पाय किती झाले म्हणजे समजून घ्या सहा शिर, त्याच्यातला किती फरक पडलाय ऑपरेशन करून. आणि वयाच्या मनाने आम्ही म्हणतोय मोठा ऑपरेशन नाहीये, वयाच्या मनाने मोठा म्हणतो. आणि त्रास वाढल्यानंतर त्यांनी लवकर निर्णय घेतला नाही. सर्वात महत्वाचं सर्वांना सांगायचे, एवढा उशिरा प्लीज करू नये. तुमच्या घरामध्ये, तुमच्या गावाकडे असे भरपूर शेकडो पेशंट असणार आहेत जे तात्पुरते गोळा औषध करत बसले आणि आता झोपून गेले की झोपून जाणार आहेत. तर आज व्हिडिओ घ्यायचं कारण नेमकी त्यांचा बर्थडे हा एक मेन कारण होता आणि त्यांना किती फरक पडला आणि किती आनंद आहे हे सर्वांनी ऐकावं. बोला काकू.
माझं म्हणजे मूळ म्हणजे मी एक वर्ष झालं मी ऑपरेशनसाठी प्रत्येक भारतीय हॉस्पिटलच्या डॉक्टरांना विचारलं, नंतर डी वाय पाटील त्यांना विचारलं. ते म्हणले मी पन्नास टक्के फक्त तुमचे ऑपरेशनची गॅरंटी देणार. मी म्हटलं पन्नास टक्क्यात मला काय झालं तर मग कोण जबाबदार? म्हणले बघा मग तुम्ही तुम्ही विचार करा. मग मी ह्यांच्याकडे आले. मग ह्यांनी मला सांगितलं तुम्ही काही घाबरायचं नाही, मी शंभर टक्के तुम्हाला गॅरंटी देतो. आणि त्याप्रमाणे अगदी व्यवस्थित. मला महिना असं म्हणजे कसं कुठं गेला कळलं नाही, सगळं मी हालचाल करते, चालते. आणि दोन ऑपरेशन, मानेचं म्हणजे मेजर ऑपरेशन, इथं बी खाली एक ऑपरेशन, पण त्यांनी इतका हातोटीने आणि व्यवस्थित पार पाडलं ना की खूप खूप आभार.
काकू, लोकांना काय लोकांना काय ऐकायचे की आधी त्रास तुम्हाला काय काय होता आणि त्याला किती फरक आहे, तुम्ही तुमच्या शब्दामध्ये बोला.
हां, पकड अशी बरा होत नव्हती, चालता येत नव्हतं, तोल जायचा आणि असं रस्त्यात असं किनारा माणूस कसं चालतो तसं व्हायचं मला. मला काय म्हणजे म्हणलं आता कठीणच आहे. मग मी ह्यांच्याकडे आले आणि त्यांच्यामुळे आता मला जर थोडासा चांगलाच फरक जाणवतो. महिनाच झालाय फक्त, फक्त महिना झाला, व्हायचा आहे चोवीस तारखेला.
महिना अजून व्हायचे, आज वीस तारीख आहे तर चोवीस, अजून चार दिवसानंतर महिना पूर्ण होणार आहे.
हां, महिना होणार. पण त्यांचे आणि हो हो आहे आहे.
म्हणजे अजूनही पट्टी करायची, अजूनही भरपूर ट्रीटमेंट शिल्लक आहे आमची.
खरंच विनायक हॉस्पिटलचे मला मनपूर्वक डॉक्टरांचे व नर्स व सिस्टर इतर कर्मचाऱ्यांचे मनपूर्वक मी आभार मानते. हा माझा कार्यक्रम त्यांनी इतका सेलिब्रेशन केला म्हणजे आयुष्यातला एक अस्मरणीय प्रसंग आहे आणि माझ्या अगदी हो खूप आनंद होतो.
आणि आम्हाला आनंद होतोय की आम्ही आम्ही काय असतं, पेशंट कोणी सापडला त्यांच्या बर्थडे तर मी केक मागवतो, कारण आम्हाला सगळे आपल्या कुटुंबाचे लोक आहे सगळे. आमचे पेशंट म्हणजे आमच्या कुटुंबाचे.
आणि मला जन्म त्यांनी अगदी मला जन्म दिल्यासारखाच आहे, जन्मदात्यासारखं.
ऑपरेशनच्या आधी तुम्ही एवढा उभा राहत होते का?
उभं सुद्धा राहता येत नव्हतं, चक्कर यायची, मी असं बसून बेचैन होतं, असं उदासीन, हाताला असं पकड नव्हतं.
आता एकंदरीत तुम्हाला आता जवळपास महिना झाला, तुम्ही उरळी कांचनमध्ये किती चालायला लागले तुम्ही?
हो, तिथल्या तिथंच मी आज घरात बाहेर नाही अजून गेले.
किती किती चालले?
पंधरा मिनटं तीन चार वेळा मी चालायचं.
चालून दाखवा, मला विश्वास कसा बसणार की तुम्ही बरे झालेले.
चालेल, काय हरकत नाही, तिकडे जाऊ
चालून दाखवा, कुठे चालून दाखवा? इथे चालून दाखवा, साईड साईड शूटिंग चालू आहे ना.
चालेल, चांगली अगदी व्यवस्थित चालेल.
अरे वा, तर आमच्यापेक्षा फास्ट चालायला लागली. वाटत पण नाही की दोन्ही जर पट्ट्या आपण खाली घेतल्या ना तर कळणार पण नाही ऑपरेशन झालेलं आहे. म्हणजे एक महिना वीस म्हणजे एक महिना पण नाही झाला, पाऊण महिना आधी त्यांचा सगळं बंद झाला होता.
नाही नाही
आता टॉयलेट लघवी आली का परत?
सगळं नाही नाही परवाही मला टॉयलेटला येत हो, कंट्रोल आला.
कंट्रोल आलाय का? कंट्रोल कंट्रोल आला?
हो हो. आणि
म्हणजे टॉयलेट लघवी तर गेली होती,
काय
म्हणजे कोण बघणार या वयात म्हातारे पेशंटचा कोण किती तरुण लोक किती दिवस बघायचे, कसं बघायचे? त्यांना पण बाहेर जाऊन काम करावं लागतं, त्यांना पण कुटुंबाला आधार द्यायचे, बाहेर कमवण्यासाठी जावं लागतं. साहेब, तुम्हाला काय बोलायचं का? आता तुम्ही दोन शब्द बोला. तुमच्या तुम्ही पण सहन केलेलं आहे, असं नाही की त्यांनी एकट्याने सहन केलंय, त्यांच्यासोबत तुम्ही पण खूप वर्ष सहन केले आहे.
त्रास भरपूर व्हायचा.
किती जुना त्रास आहे तुमचा त्यांचा होता?
त्रास भरपूर व्हायचा थोडंसं.
किती जुना त्रास होता? किती जुना होता त्रास? दोन वर्षापासून त्रास जास्त.
जास्त जाणवतं जास्त.
पण सुरुवात कधी झाली?
सुरुवातीला तरी दोन वर्ष झाले तरी थोडा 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 त्रास व्हायला लागला.
वाढत चालला होता
नंतर तर थोडा थोडा त्रास जाणवत होता. नंतर थोडी तोल जायचा, असा चालायला लागले तोल जायचा, पडेल अशी भीती वाटायची.
आणि पाय पण दुखायचे, हात पाय पण दुखायचे, दुखायचे, खूप दुखायचे, शीर शीर दुखायचे सगळं.
हो, हातपाय दुखायचे, हातापायाला मुंग्या यायच्या आणि झोपही नीट येत नव्हती. पण आत्ता इतका फरक पडलेला आहे, तोल तर जात नाहीच, हातापायांना मुंग्या येत नाहीत.
आत्ता किती वाटतं फरक तुम्हाला? तुम्ही आनंदी आहात का एकंदरीत?
नक्की भरपूर.
खूपच आनंद आहे. प्रश्नच नाही. काय आमचा मुलगा तो.
तुम्ही वयाला मात दिलेली आहे, शहात्तर वर्ष. जर कोणी सत्तर पंच्याहत्तर वर्षाला बरा होऊ शकतो तर तरुण वयात का नाही होऊ शकत? त्यांची तर हाडं पण चांगली असतात तरुण वयात.
नाही, त्यांनी मला शंभर टक्के गॅरंटी त्यांनी दिली, शंभर टक्के.
जसं जसं वय वाढतो हाड ठिसूळ होतात, झिजतात.
बाकीचे कुठल्याच डॉक्टरांना विचारलं ते म्हणजे पन्नास टक्के, पन्नास टक्क्यातली काय.
प्रवास केलं तरी डायरेक्ट ड्रायव्हर शंभर टक्के गॅरंटी गावावी पोहोचण्याची देत नाही, एस टीचा ड्रायव्हर असेल तरी.
हम्म.
आणि सर्वात मोठा ऑपरेशन भारतात नाही जगातला मणक्याचा समजला जातो, कारण तुम्ही शरीरातला कोणत्याही ऑपरेशनला तयारी होत तयारी करू शकता, पण मणक्याच्या जातो तुम्ही नंतर नको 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 नको, आपल्या घरच्या आपल्याला पण नको. आणि म्हणून मणक्यांच्या ऑपरेशन बाबतीत सगळे जास्त घाबरतात. घाबरण्याचा विषय नाहीये, हे मला दाखवायचे. असं तुम्हाला मी शेकडो पेशंट दाखवू शकतो. उर्ली कांचन असू तिथले हजार पेशंट आमचे आहेत, हजार त्या पट्ट्यामध्ये. उर्ली कांचनचे कांचन सगळे आमचे, सुभाष कांचनचं आमच्याकडे झालं ऑपरेशन आमच्याकडे.
हो, त्यांचंच झालं होतं पहिले सुरुवातीला.
ठीक आहे, हरकत नाही. पण सांगायचे की भरपूर पेशंट आता बरं, पण सारखे सारखे व्हिडिओ घ्यायचं कारण काय, हे जाहिरातीसाठी नाहीये, हे एक शासकीय व्हिडिओ आहे आपल्याला, एज्युकेशनल व्हिडिओ आहे आपल्याला. हे समजून सांगणे की पेशंट मणक्याचे सर्व बरे होऊ शकतात. आता हे घरी जाऊन स्वयंपाक करणार, घरच्यांना आधार देणार आहे. पहिले काय होतं, घरच्यांनी त्यांचं काम करायचं, आता हे स्वतःच्याही करणार स्वतः स्वतः आणि दुसऱ्यांचं पण करून देणार आहे. अख्खे मार्केटला तुम्ही उद्यापासून मार्केटमध्ये जा आणि पाच पाच किलोमीटर चालून पहा काय झालं, आमची जबाबदारी.
हो हो, चालेल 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 चालेल.
आणि गाडीवर फिरायचे आणि पूर्ण फिरायचे कुठेही पण, समजला.
हो, चालेल.
आणि पुढच्या वर्षी पूर्ण तुम्ही पंढरपूर चालत जायचे, कळलं नाही कळलं?
आम्ही नऊ वाऱ्या केले ना आधीच्या, आताच मी करोनामध्ये.
आता पुढच्या वर्षीची वारी तुमच्या तुमच्याकडे, तुम्ही स्वतः जायचे चालत.
चालेल चालेल, काय हरकत नाही, चालेल चालेल.
काय झालं आमची जबाबदारी, परत वारी चालू करा.
पंढरपूरची वारी अकरा वर्षे चालत केलेली आहे.
ओके ओके. आम्ही दोघंही जायचो आमच्या हम्म.
त्यांचे पुण्य म्हणून बरी झाली असं समजून घ्या.
एवढं मात्र खरं आहे, पुण्य आहे पांडुरंगाचं.
समजलं नाही समजलं?
पांडुरंगाचं मला खूप हे आहे.
चला, आपला जे मेन कार्यक्रम आजचा आहे ते करून घेऊ. सर्व या पुढे आहेत, सर्व या पुढे केक कटिंग वगैरे किंवा आतल्यापासून पण चालेल.
हो.